गोवंश चोरणारी सराईत टोळी अखेर स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. धामणगाव रेल्वे इथं गोवंशाची चोरी करतानाचा व्हिडिओ आला होता समोर. धामणगाव रेल्वे येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून काही अज्ञात इसमांनी गोवंशाची तस्करी केल्याची तक्रार हिंदुत्ववादी संघटनानं पोलीस स्टेशनला केल्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवली आणि गोवंशाची चोरी करणाऱ्या आरोपींना अटक केली आहे. यवतमाळ इथे राहणारा आशिफ शहा हसन शहा यानं त्याच्या काही साथीदारासह मिळून धामणगाव रेल्वे इथून गोवंश चोरून यवतमाळ इथे विकले आहेत. यावरून या पथकानं त्वरित यवतमाळ इथे जाऊन मोठी कारवाई केली आणि आशिफ शाह हसन शाह याला ताब्यात घेऊन त्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं प्रथम उडवाउडवीची उत्तर दिली. आणखी विश्वासात घेऊन कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्यानं त्याचे साथीदार शेख असरार शेख अकबर वयवर्षे 32 राहणार तायडीनगर यवतमाळ, समीर खान इस्माईल खान वयवर्षे 28 राहणार अशोकनगर यवतमाळ, जावेद अहमद अब्दुल कुरेशी वयवर्षे 39 राहणार अशोकनगर यवतमाळ यांच्यासह 4 आरोपींची नावं सांगितली आणि त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मराठी 9 न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी.